तर नमस्कार, मी Viraj Jamdade, founder and C E O of Viraj Excellence Commodity Centre, Pune. जसं की आज आपल्याला आपण जे आलो होतो, आज मराठा लाईफ इन्फंट्रीचा कार्यक्रम होता आर्मीचा, जे एक्स आर्मी पर्सन होते त्यांनी आपल्याला बोलवलं होतं आवर्जून, तर आपण त्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो होतो. तर या कार्यक्रमाला उपस्थित राहून एक गोष्ट कळाली, यांनी जे आयुष्यामध्ये सॅक्रिफाईस केलेलं आहे आणि यांना ज्या गोष्टी मिळालेल्या आहेत, एक फ्रीडमसाठी हे लढले होते. तर जसं हे फ्रीडमसाठी लढलेले आहेत तसे आपल्याला फायनान्शियल फ्रीडमसाठी आपण करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर याच्यासाठी तुम्हाला सांगतो, trading ही फील्ड अशी आहे मित्रांनो की जी एकदा जर जमली तर याच्यामध्ये चांगल्या पद्धतीचा प्रॉफिट आपल्याला कमवता येतो. लॉस होतो का? तर मित्रांनो लॉस पण होतो, पण जर तुम्ही नियम फॉलो केले, नियमात राहून जर trading केली तर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट जे काय आहे ते काम आपण त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने करू शकतो. त्याच्यासाठी महागडे कोर्सेसच केले पाहिजेत. प्रत्येकाचा एकच मुद्दा असतो की सर कोर्सेस कोर्सेसचं काय करायचं. प्रत्येक वेळेस महागडे कोर्सेस करणं गरजेचं नाही. चाळीस हजार, पन्नास हजार, साठ हजार, सत्तर हजार, पाच लाख लाख रुपयाचे कोर्सेस आहेत. असले मेंटर शोधून किंवा असल्या मेंटरकडे जाऊन नुसतेच पैसे भरून नंतर तुमच्या पदरात काय पडलेलं आहे? मला जेवढी लोक भेटलेली आहेत प्रत्येकाचं नाव घेतात, सर आम्ही इथं क्लास केला, तिथं केला, रिझल्ट कोणालाच नाहीये. तेवढेच पैसे अकाउंटला ठेवून तुम्ही trading करू शकता. ॲज वेल ॲज जर बघितलं तर डेली बेसिसवर पाचशे रुपयापासून सुरुवात करा आणि नंतर मोठी स्वप्न बघा. माझ्याकडे जर बघितलं तर शंभर plus P N else available आहेत आत्ताच्या कंडिशनला लोकांचे, की जे प्रत्येक आठवड्याला आपण पी एन एल घेतो, प्रत्येक पंधरा मिनिटाला trade जनरेट होतात. कुठलंही सॉफ्टवेअर विकत नाही आपण. कधी लक्षात ठेवा, कुठलाही सॉफ्टवेअर इंडिकेटर जर कोण सेल करत असेल तर याचा अर्थ हा त्याचा धंदा आहे, कुठल्याही प्रकारचं trading तुम्हाला द्यायचा मुद्दा नाहीये. सेल्फ ट्रेडर बना, कोणाचे खांद्यावर ठेवून गोळीबार करू नका. हॅशटॅग नो महागडे courses, no software selling, no indicator selling. व्यवस्थित पद्धतीने trading करायचं असेल बरोबर या पंधरा दिवस काम करा, बघा लोकांचे प्रॉफिट लॉस स्टेटमेंट बघा, पी एन एल्स बघा. मी रोजचे सहा तास आता देणार आहे, सहा तास लोकांबरोबर असतो आपण. नुसतंच मार्केट झाल्याच्या नंतर इथं बाय होतं, इथं सेल होतं, एवढे पैसे मिळाले, एका लॉटला एवढ्या एवढ्या रॅली झाल्या. मित्रांनो कोणालाही जमत नाही या गोष्टी आणि कोणीही करू शकत नाही. अशा कुठं फसू नका. आधी प्रॉफिट लॉस स्टेटमेंट क्लासवाल्यांचे मागून घ्या, त्या जो शिकवतोय त्याला विचारा की प्रॉफिट लॉस स्टेटमेंट बोलता येतं का, करता येतंय का, लोकांना trading जमतंय का, वर्षभर तुझ्याकडे कोण trading केलेलं आहे, यांचे नंबर्स घ्या. जर नंबर देत नसतील, कारण आता मला बरीच लोक सांगतात फोन करून की सर कारण देतास की आमच्या बसत नाही तत्वात, आम्ही नंबर देऊ शकत नाही पर्सनल. पण मला एक कळतं, जो माणूस प्रॉफिटेबल तुमच्यापासून आहे त्या माणसाला आनंदाने त्याने सांगितलं पाहिजे की येस मी विराजमुळे प्रॉफिटेबल आहे, येस मी ह्या इन्स्टिट्यूटमुळे प्रॉफिटेबल आहे. त्याच्यामुळे लक्षात घ्या, परत एकदा सांगतो, अशा कुठेही फसव्या गोष्टींवर फसू नका. ह्या सर्व गोष्टींचा तुम्ही नॉलेज घ्या, व्यवस्थित पद्धतीने बघा आणि त्याच्यानंतर निर्णय घ्या. एक इथं आलो, एक फायनान्शियल फ्रीडमचा व्हिडिओ सेट करायचा होता म्हणून हा बनवला. बाकी भेटूयात पुढच्या भागात. नमस्कार, बाय.